किल्ले गोरखगड आपल्या नेक्स्ट लेवल थ्रिलिंग ट्रेकसाठी प्रसिद्ध असणारा हा किल्ला. उभ्या सरळ सोंड पायऱ्या व चारही बाजूंना असणारे उंचच उंच भीषण आणि बेलाग असे कातळकडे, यामुळे हौशी ट्रेकर्सला कायम साद घालणारा हा किल्ला. एकीकडे वन्यजीवसृष्टीचा आनंद तर दुसरीकडे चढाई दरम्यान अंगावर उभे राहणारे रोमांच, अंगावर येणारे शहारे यांचं अचूक समीकरण म्हणजे किल्ले गोरखगड.
जय शिवराय मित्र हो, आज आम्ही मुरबाड तालुक्याचं वैभव असणाऱ्या गोरखगडाला भेट देणार आहोत. खरं तर गोरखगड आमचं नेहमीच झालंय, पण यूट्यूबच्या माध्यमातून गोरखगड तुमच्यासमोर सादर करण्याची आपली ही दुसरी वेळ. पुन्हा एकदा गोरखगडावर व्हिडिओ करण्याची दोन मुख्यत्वे कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे की सध्या पावसाळा चालू आहे आणि तुम्हाला माहिती असेल पावसाळ्यामध्ये गड किल्ल्यांवर कशा प्रकारचं वातावरण होतं आणि गोरखगडावर देखील अतिशय भन्नाट प्रकारचं वातावरण तयार होतं. आणि दुसरं महत्त्वाचं कारण असं आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडून एक दोन माहिती देताना चुका झाल्या होत्या, तर त्या चुका सुधारवण्याचा आज आपण प्रयत्न करू. बरं, आपल्या आजच्या ट्रेकसाठी आज आपल्यासोबत आहे अमित आहे आणि सुरेश आहे. सध्या त्यांची ड्रोनची टेस्टिंग चालू आहे आणि ती सगळी टेस्टिंग वगैरे झाल्याच्या नंतर आपण गोरखगडाकडे निघणार आहोत.
मुरबाडचे लोकल बॉईज असल्यामुळे गोरखगडावर कितव्यांदा जातोय हे निश्चितपणे आम्हाला सांगता येणार नाही, पण आमच्या गोरखगडाला तुम्ही कितीही वेळा भेट द्या, आपला उत्साह कायम तोच असेल आणि गोरखगड देखील आपणास कधी निराश करणार नाही, ही आमची गॅरंटी.
आपण देहरी गावामध्ये येऊन पोहोचलोय, जो की या गोरखगडाचा पायथा गाव आहे. आता या देहरी गावाच्या नावाची स्टोरी आपण या अगोदरच्या आपल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितले आणि रिसेंटली अपलोड केलेल्या आपल्या रीलच्या माध्यमातून देखील या गावाच्या नावाचा इतिहास आपण सांगितलाय. आता त्यामुळे मी तो रिपीट नाही करत, पण तुम्ही ती रील पाहिले का आणि तो इतिहास तुम्हाला माहिती आहे का ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण जास्त उशीर न करता आपल्या ट्रेकला लगेचच सुरुवात करणार आहोत.
देहरी गावाच्या बाहेरच रस्त्याच्या अगदी नजीकच गोरखगडाची कमानी आहे. या कमानीतून प्रवेश केल्या केल्या नाथांच्या पायांची प्रतिमा आहे, जिथं दर्शन घेत आपण आपल्या ट्रेकची सुरुवात करतो. गोरखगडाच्या अगदी पायथ्याशीच नाथ संप्रदायाचे गुरु गुरु गोरक्षनाथांचं मंदिर आहे.
गडाच्या अगदी पायथ्याशी हे गोरक्षनाथांचं मंदिर आहे, पण आज आपण गोरक्षनाथांच्या मंदिरामध्ये जाणार नाही आहोत. त्या मंदिराच्या अगदी शेजारीच इथे गडाकडे जाणारी वाट आहे, त्या वाटेने आपण सरळ गडाकडे निघणार आहोत. पण तुम्ही जेव्हा कधी याल तेव्हा गोरक्षनाथांच्या मंदिरामध्ये दर्शन घ्या.
देहरी व्यतिरिक्त शेजारीच असणाऱ्या खोपिवली गावातून देखील या गोरखगडाकरिता वाट आहे, पण खोपिवलीतून न जाता आपण देहरी गावाच्या वाटेनेच गडाकडे निघालो. बरं, ट्रेक दरम्यान जंगलामध्ये प्लास्टिकचा कचरा का टाकू नये त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आपल्याला आपल्या प्रवासामध्ये मिळालं.
हळूहळू पावसाचा जोर वाढू लागल्यामुळे ट्रेक करताना मजा येऊ लागली, कारण पावसामुळे आपली दमछाक काही होत नव्हती.
मजे ही मजे, मजे ही मजे.
समोरच प्रचंड बेलाग असा सह्याद्री असणं आणि त्यात तुफान बरसणारा पाऊस म्हणजे एक भन्नाट समीकरण.
आपण गोरखगडावर आलो होतो, साधारणपणे अर्धा पाऊण तास झाला आपण चालतो आणि त्यानंतर आपण इथे विश्रांती घेण्यासाठी थांबलो होतो. हेच सांगायचं होतं की जेव्हा तुम्ही ट्रेक करत असता तेव्हा ट्रेक दरम्यान जर तुम्हाला विश्रांती घेण्यासारखं वाटत असेल तर अवश्य थांबा, पाच मिनिटं विश्रांती घ्या आणि मग सुरुवात करा. पाच मिनिटं विश्रांती घेऊन घेण्यात काहीच हरकत नाहीये. काल परवा जर का तुम्ही विचार केला तर कळसुबाई ट्रेक दरम्यान एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. प्राथमिक माहिती अशी समोर आली की त्या व्यक्तीचा ट्रेक दरम्यान दम लागल्यामुळे मृत्यू झाला. सांगायचं हेच होतं की स्वतःची स्ट्रेंथ स्वतः ओळखा. समोरचा व्यक्ती चालतोय, समोरचा व्यक्ती चढतोय म्हणून आपण देखील ते करू शकतो असं नसतं. त्यामुळे थोडीशी काळजी घ्या, अतिरेकीपणा करू नका आणि विश्रांती घेत घेत पुढे चला.
साधारणपणे चाळीस मिनिटांच्या प्रवासानंतर आपण वाटेत असणाऱ्या भैरवनाथांच्या मंदिरापाशी येऊन पोहोचलो. या मंदिरामध्ये यज्ञकुंड, शिवलिंग तसेच भैरवनाथांची मूर्ती आहे. या मंदिराच्या अगदी बाहेरच आपल्याला काही तासीव दगड पसरलेले पाहायला मिळतात, ज्यासोबतच एक दगडी शिवलिंग, त्याचप्रमाणे नाथांच्या पायांची प्रतिमा देखील आपल्याला पाहायला मिळते. या मंदिर परिसरातच वन विभागातर्फे या गोरखगडाचा इतिहास सांगणारा एक माहिती फलक देखील लावलेला आहे. बरं, या भैरवनाथ मंदिराच्या शेजारूनच आपला गोरखगडाचा खरा प्रवास सुरू होतो. मंदिराच्या डाव्या बाजूने जाणारी एक वाट आपल्याला गडाकडे घेऊन जाते. अगदी काहीच वेळात गडाच्या कातळकोरीव पायऱ्यांची सुरुवात होते. एका बाजूला बेलाग कातळकडा तर दुसऱ्या बाजूला अजस्त्र अशी दरी आणि या भयानक समीकरणाच्या मध्यातून जाणारी एक अरुंद पायवाट आपल्याला गडावरील एका पाण्याच्या टाक्यापर्यंत घेऊन जाते. आपल्यासाठी तशी वाट अवघड नव्हती, पण पावसाच्या वाढत्या जोरामुळे वाट भयानक बनली. या गडाच्या सुरुवातीचा टप्पा चढाईसाठी काही अवघड नाही, पण तो अवघड बनला पावसाच्या वाढत्या जोरामुळे. पावसाच्या पाण्याचा प्रचंड मारा व त्यासोबतच असणारा वादळी वारा यामुळे अक्षरशः आपला तोल जात होता. खड्या चढाईच्या पायरी मार्गावर पावसाचं पाणी वेगाने वाहू लागलं होतं. वादळी वाऱ्यासह तुफान बरसणाऱ्या या पावसाच्या प्रचंड जोराला न जुमानता आपण हळुवार पद्धतीने आपली गडचढाई सुरूच ठेवली होती.
मित्रांनो, इतका भयानक तुफान असा पाऊस चाललाय आणि अक्षरशः वाऱ्याने आपला झोक जातो पायऱ्यांवरून, त्यामुळे असं एकदम हळूहळू नाही पकडून पकडून यावं लागतं. पण ठीक आहे, थोडा उशिरा जाऊ पण सुखरूप जाऊ.
खड्या चढाईचा तो पायरी मार्ग चढून आपण गोरखगडाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो. या प्रवेशद्वारावर असणारा हा लाकडी दरवाजा अलीकडेच सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने बसवण्यात आलाय. पण एकसंध कातळामध्ये खोदून काढलेला हा प्रवेशद्वार व पायरी मार्ग आपणास हरिहर किल्ल्याची आठवण करून देतात. सदर पायरी मार्गाने वर आल्यानंतर एक पहारेकऱ्यांची खोली लागते. तिच्या वरच्या बाजूलाच असणाऱ्या पायरी मार्गाच्या सुरुवातीच्या पायरीवर मोडी लिपीतील एक प्राचीन शिलालेख कोरलेला आहे. पण पावसाचा जोर प्रचंड असल्यामुळे तो आम्हाला तुम्हाला दाखवता नाही आला. गडावरील गुहांपाशी जाण्याअगोदर डाव्या बाजूने जाणारी एक वाट आपल्याला एका अतिप्राचीन लेणीपर्यंत घेऊन जाते. गडावर एक सातवाहनकालीन लेणी आहे, ज्यात दोन शस्त्रधारी घोडेस्वार व कावड घेऊन चाललेला एक माणूस असं शिल्प कोरलेलं आहे. गडावर असणारी ही प्राचीन गौतमीपुत्र सातकर्णीची लेणी असो किंवा गडाच्या एकसंध कातळातील पायऱ्या असू देत, त्या पायऱ्यांवरील शिलालेख असू देत किंवा या गडावरील गुहा असू देत, या सर्व गोष्टी हा गड सातवाहनकालीन असल्याची साक्ष देतात. इतिहासामध्ये या गडाला खूप महत्त्व होतं. अगदी सातवाहनांपासून छत्रपती शिवरायांच्या काळापर्यंत हा किल्ला एक टेहाळणी बुरुज म्हणून वापरला जात होता. पुन्हा एकदा बालेकिल्ल्याच्या दिशेला निघालो असता वाटेमध्ये आपल्याला काही कातळकोरीव गुहा लागतात. या गुहा चढून जाण्यासाठी काही पायऱ्या केलेल्या आहेत, पण गुहेच्या आतमध्ये प्रशस्त स्वरूपाची जागा आहे. गडावर वस्ती करायची झाल्यास या गुहेमध्ये आरामामध्ये पाच पन्नास लोक राहू शकतात. या गुहेमध्ये काही काळ आराम केल्यानंतर डाव्या बाजूने जाणाऱ्या वाटेने आपण बालेकिल्ल्याकडे निघालो. वाटेमध्ये आपल्याला हे पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि एकंदरीतच या संपूर्ण गोरखगडावर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचे टाके पाहायला मिळतात.
बालेकिल्ल्याच्या वाटेत एका ठिकाणी पायऱ्या उद्ध्वस्त असल्यामुळे ही लोखंडी सीडी बसवली गेली आहे. या सीडीच्या साहाय्याने आपण या गडाच्या कातळकोरीव पायऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचतो. पण या गडाचा खरा रोमांच या ठिकाणाहूनच चालू होतो आणि त्याचं कारण आपल्या समोर आहे.
दोन्ही साईडला पकडण्यासाठी जागा आहे, कातळामध्ये कोरलेली जागा आहे, पायऱ्यांना खोबण्या देखील खणलेल्या आहेत, पण पावसाळ्यामध्ये या पायऱ्या चिकट होतात आणि त्यामुळे तुम्हाला ग्रीप वगैरे भेटत नाही पायांची. त्यामुळे ज्या खोबण्या खणून दिल्यात त्या खोबण्यांचा पुरेपूर वापर करा, कारण पावसामध्ये अतिशय घातक हा स्पॉट होऊ शकतो.
गोरखगडाच्या बालेकिल्ल्याकडे जात असताना या पायरी मार्गावरच आपल्याला पहारेकऱ्यांची एक कातळखोदीव देवडी पाहायला मिळते. या गोरखगडाचा हा पायरी मार्ग चढताना किंवा उतरताना घाई केल्यामुळे किंवा निष्काळजीपणामुळे, सेल्फीच्या नादामध्ये तोल गेल्यामुळे काही व्यक्तींना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. त्यामुळे इथून चढताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे.
हो हो मित्र हो, आता आपण जिथे आहोत तो I think या गोरखगडाचा सगळ्यात डिफिकल्ट पॅच असेल. म्हणून तुम्हाला सांगतो की जेव्हा कधी याल तेव्हा इथे थोडं जपून या, कारण या पायऱ्या थोड्याशा नॅरो आहेत. पायऱ्यांवर ठिकठिकाणी अशा खोबण्या केलेल्या आहेत पकडण्यासाठी, तर त्या खोबण्यांचा वापर जरूर करा आणि चांगल्या ग्रीपचे शूज तुम्ही वापरा, कारण इथे जरा जरी पाय घसरला शून्य मिनिटात खाली शून्य मिनिटात वर, त्यामुळे तेवढी काळजी घ्या. चांगल्या ग्रीपचे शूज आणि या आपल्यासाठी केलेल्या खोबण्या आहेत ना त्यांचा पुरेपूर फायदा घ्या, पुरेपूर वापर करा.
मित्र हो, या ठिकाणी निष्काळजीपणा करून इतिहास जमा होण्यापेक्षा काळजीपूर्वक वर जाऊन या गडाचा इतिहास जाणून घेतलेलं कधीही चांगलं असं मला तरी वाटतंय. गडमाथ्यावर पोहोचल्यानंतर अगदी समोरच शंभू महादेवांना समर्पित एक छोटंखाणं मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराच्या शेजारीच भला मोठा शिवलिंग आहे. दारासमोरच नंदीची छोटेखानी मूर्ती आहे. नंदीचं दर्शन घेऊन आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतो. समोरच महादेवांचं शिवलिंग आहे. मंदिराच्या एका भिंतीवर गोरक्षनाथ, महादेव व प्रभू श्रीरामांची प्रतिमा आहे. मधोमध एका लोखंडी दांड्यावर डमरू लटकवलेला आहे. एका कोपऱ्यामध्ये त्रिशूळ व चिमटा ठेवलेला आहे.
गोरखगडाच्या माथ्यावर असणाऱ्या महादेवाच्या मंदिराच्या पुढे जी निशाणीची जागा आहे, झेंड्याची जागा आहे, तिथून खाली आल्याच्या नंतर आपल्याला इथे पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. आता त्या झेंड्याच्या जागेपासून या टाक्यापर्यंत जी मधली वाट आहे ती पावसामुळे खूप चिकट झाली, त्यामुळे तुम्ही इथे येण्याचा प्रयत्न नका करू. पण हे टाकं पाहून झाल्याच्या नंतर आपला गोरखगड पूर्णपणे बघून झालाय. पण जेव्हा आपण या गोरखगडाच्या इतिहासाचा विचार करतो तेव्हा अनेकांना असा समज होऊ शकतो, म्हणजे आत्ताच्या पिढीला असा समज होऊ शकतो की हा किल्ला शिवकालीन आहे, पण हा किल्ला शिवरायांच्या देखील खूप आधीचा आहे. म्हणजे ज्या हिसाबामध्ये या किल्ल्यावर सातवाहनकालीन लेणी आहेत, त्या पायऱ्यांवर जे प्राचीन शिलालेख आहेत त्यावरून आपण असा अंदाज बांधू शकतो की हा किल्ला सातवाहनकालीन आहे. तर अशा प्रकारचा या गोरखगडाचा इतिहास होता. I hope तुम्हाला आम्ही दिलेली माहिती, आम्ही सांगितलेला इतिहास आवडला असेल. जर तुम्हाला आपली आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओवर काम करण्यासाठी. आणि आमच्या नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.